नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहुयात महापालिका विशेष बुलेटिन. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष हिदायत पटेल यांचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. हिदायत पटेल यांच्यावर काल अकोल्यात चाकूने जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. हा हल्ला त्यांच्या मोहाळा गावात झाला होता. राजकीय आणि कौटुंबिक वादातून उबेद पटेल या तरुणाने हिदायत पटेल यांच्यावर हल्ला केल्याची माहिती आहे. हिदायत पटेल यांच्या हत्येप्रकरणी राजकीय नेत्यांचा हात असल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. हिदायत पटेल यांच्या हत्येनंतर संतप्त जमावाने काही राजकीय लोकांवर गुन्हे दाखल करून अटक करण्याच्या मागणीसाठी पटेल यांचं पार्थिव थेट अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये आणलं होतं. पटेल यांच्या परिवाराशी पोलिसांनी चर्चा करून तोडगा काढलाय आणि मृतदेह त्यांच्या मूळ गावी नेण्यात आलाय. तक्रारीत ज्या ज्या व्यक्तींचं नाव पटेल यांच्या मुलाने सांगितलं त्यांची नावं एफ I R मध्ये घेण्यात आली आहेत. अंबरनाथ नगरपालिकेत नवीन राजकीय समीकरण तयार झालंय. शिवसेनेला डावलत अंबरनाथमध्ये भाजप काँग्रेसची युती झाल्याचं चित्र आहे. तर ही युती सत्तेसाठीची अभद्र युती आहे अशी टीका आमदार बालाजी किनीकर यांनी केली आहे. तर मुख्यमंत्री फडणवीसांनी सुद्धा याबाबत संबंधितांवर कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया दिली आहे. पुणे महापालिका निवडणुकीत भाजप राष्ट्रवादीमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडल्या जात आहेत. भाजपचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी अजित पवारांवर टीका केली आहे. पुणेकरांना जुना कारभारी नकोय आहे, त्या कारभारावर पुणेकर खुश आहेत अशी टीका मंत्री मोहोळ यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केली आहे. चंद्रपुरात चंद्रशेखर बावनकुळे यांचं भाषण सुरू असतानाच भाजपाचा बंडखोर उमेदवार मंचावर चढला. अचानक आलेल्या या उमेदवाराला आमदार किशोर जोरगेवार यांनी थांबवून विचारणा केली आहे. ऐकण्याच्या मनस्थितीत नसलेल्या या अपक्ष उमेदवाराने हातवारे करून काहीही तरी सांगण्याचा प्रयत्न केला. भाषण प्रभावित होत असल्याचं लक्षात येताच त्याला खाली उतरवण्यात आलं. या प्रकारामुळे काही क्षण गोंधळ उडाला. बाहेर नेऊन त्याला धक्काबुक्की आणि मारहाण झाल्याचीही माहिती आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अमरावतीत शिवसेनेच्या पश्चिम विदर्भ संघटन प्रमुख राहिलेले जगदीश गुप्ता यांची भेट घेतली आहे. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली. नेमकी चर्चा काय झाली याबाबत अजूनही माहिती नाही. जगदीश गुप्ता यांनी Shivsena सोडण्याची घोषणा केली होती. नाराज असलेले गुप्ता पुन्हा शिवसेनेत परतणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या विरोधात कार्यकर्ते आक्रमक झालेत. इम्तियाज जलील शहरातल्या बायजीपुरा येथे आले असताना नागरिकांनी त्यांना काळे झेंडे दाखवलेत. जलील यांनी पैसे घेऊन तिकीट वाटल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर केलाय. जालन्याचा महापौर पद घरातच कसं राहणार यासाठी अर्जुन खोतकर आणि कैलास गोरंट्याल यांचं षडयंत्र आहे असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी केलाय. भाजपचे साडेतीनशे कोटी रुपये खर्च केले, मात्र शहरातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यात त्यांना अपयश आल्याचाही आरोप त्यांनी केलाय. आम्ही काँग्रेसला सर्वच ठिकाणी युती करण्याचा प्रस्ताव दिला होता, मात्र काही ठिकाणचे काँग्रेसचे नेते भाजपाच्या पेरोलवर असल्यानं युती होऊ शकली नाही असा आरोप वंचितचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी केलाय. ईडी आणि सीबीआयच्या भीतीने काँग्रेसचे नेते भाजपाच्या तालावर नाचतायत असंही त्यांनी म्हटलंय. नांदेड वाघाळा महापालिकेवर भाजपाचाच महापौर होणार, आमचाच विजय होणार असल्याचा विश्वास अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण यांनी व्यक्त केलाय. विरोधक आपलं काम करत आहेत, मात्र आम्ही विकास घेऊन जनतेत जातोय, असं देखील त्या म्हणाल्या. नांदेडमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राचार्य गंगाधर सोनकांबळे यांनी काल काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यानंतर त्यांनी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये अधिकृत प्रवेश केलाय. दरम्यान हा पक्षप्रवेश माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून केल्याचं गंगाधर सोनकांबळे यांनी सांगितलंय. अकोला महानगरपालिका निवडणुकाच्या तोंडावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. ओबीसी सेलचे जिल्हा कार्याध्यक्ष विष्णू लोडम यांनी आपला राजीनामा जिल्हाध्यक्षांकडे दिलाय. राष्ट्रवादीच्या फुटीनंतरही विष्णू लोडम पक्षासोबत खांद्याला खांदा लावून उभे होते, परंतु कौटुंबिक कारण देत त्यांनी राजीनामा दिलाय. माहीम प्रभाग क्रमांक एकशे नव्वद मधील मनसेचे माजी नगरसेवक वीरेंद्र तांडेल यांनी पक्षाला रामराम ठोकलाय. मनसेच्या संघटनात्मक कामात अपमानास्पद वागणूक दिली जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. मनसेची विचारधारा व्यवस्थापनात दिसत नसल्याचं नाराज होत त्यांनी राजीनामा दिलाय. अंधेरीतील मनसेचे पदाधिकारी मनीष धुरी यांनी राज ठाकरेंना पत्र लिहित ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांची तक्रार केली आहे. वॉर्ड क्रमांक सदुसष्ट मध्ये ठाकरे सेनेचे कार्यकर्ते प्रचारात सहभागी नाहीत, अशी तक्रार मनीष धुरी यांनी पत्राद्वारे केली आहे. सोलापुरात महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बावीस मध्ये भाजप उमेदवारांच्या पदयात्रेला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या पदयात्रेदरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून प्रभागात राबवण्यात आलेल्या विकास कामांची माहिती मतदारांना संवादातून देण्यात आली आहे. या होत्या काही महापालिका विशेष बातम्या. पाहत रहा LS Marathi.